महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची उमेदवारी फिक्स मानली जात आहे. महाविकास आघाडीसाठी शेकापमध्ये उमेदवारीसाठी दोन डॉक्टर चुलत बंधूमध्ये रस्सीखेच असणार आहे. त्याचप्रमाणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील हे देखील सांगोल्यातून लढण्यासाठी प्रयत्नशील आहेत. 2014 साली भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार गणपतराव देशमुख यांनी शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांचा पराभव केला. त्या पराभवाचा वचपा ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी 2019च्या निवडणुकीत काढला. मात्र यावेळी ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यात अतिशय अटीतटीची लढत झाली. ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे अवघ्या 768 मतांनी विजयी झाले. यातच पक्ष फुटल्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांची "काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल" हा डायलॉग चांगलाच फेमस झाला. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभा केला. यामुळे यंदा महायुतीकडून आमदार शहाजीबापू पाटील यांनाच उमेदवारी मिळणार अशी दाट शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीत विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हेही यावेळी निवडणूक लढवणारच असल्याचे सांगण्यात येत आहे. महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल नसल्याचे दिसत आहे. शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख या बंधूमध्येही तिकिटासाठी रस्सीखेच सुरू आहे. या दोन्ही नेत्यांचे भावी आमदार म्हणून पोस्ट सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी आपले राहिलेले अर्धवट शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाहेर गेलेल्या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेकाप पक्षामध्ये आपली मजबूत फळी निर्माण केली. परंतु गेल्या वर्षभरापासून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर अनिकेत देशमुख सांगोल्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय झाले आहेत. सध्या दोन्ही डॉक्टर बंधू आपापल्या परीने शेतकरी कामगार पक्षाचे काम मोठ्या जोमाने करत आहेत. त्यामुळे शेकापमध्ये उमेदवारीसाठी दोन डॉक्टर बंधूमध्ये रस्सीखेच असणारच आहे.